हाय, नमस्कार. चला, आता आम्ही उदगीरला जात आहे दीदीला सोडायला. लातूरला चालली आहे तिनं तर शिक्षणासाठी. तर आम्ही सोडायला चाललो तिला, पाठवून द्यायला. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा. चला तर मग आता निघाला होता आम्ही. हे बघा, इकडं दीदी निघाली. हाय कर ग.
हाय.
परत इकडं बॅगा ठेवलेली आहेत, हे बघा. चला मग बघूया आता. तर दीदी ऑटो आणायला गेली आहे बघा. तिथंच राहू दे म्हणलं तर बी इकडं घेऊन यायले. परत थोडे कपडे आहेत काढायचे, कपडे काढून घेते मी. आणली बघा दीदीनं ऑटो इकडं. आता तिकडे न्यावं लागन वळवायला. चला चला. बॅगा ठेवून घेतली आहे आणि विजयदादा येऊन बसला आता. तर आता आम्ही निघणारच आहे बघा.
जाते वेळेस एक गाव लागलं आहे बघा हे. असे आणखीन एक लागते. असे दोन गाव आहेत राहत्यात, म्हणजे उदगीरला जाते वेळेस आहेत. अरे बैल आहेत भैया. कुस्ती आहे. बापरे, असली कुस्ती बैलाची आहे का?
धरून धरून असं.
माणसावाची कुस्ती होती का बैलावाची होती की काय माहीतच नाही. तर आता भरपूर आपण आता लांब आलो आहे. तर आणि थोडं लांब आहे उदगीर, तर आपण बघूया चला आता. हे आणखीन एक गाव आहे. असे दोन खेडे लागतात छोटे छोटे उदगीरला जाते वेळेस. आणि हे टेटगळ पाटी आहे. हे बघा, हे उदगीरला जाते रोड आणि त्याच्या मागे लातूर रोड आहे. आणि आपल्याला बघा प्रसाद दुकानामध्ये जायचे आहे. तर उदगीरचं प्रसाद दुकान कुणाकुणाला माहिती आहे त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. उमा चौक आलेला आहे हे बघा. तर आता आपण जातच आहोत. हे बघा, हे आत्ताच उद्घाटन झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे इथं. तर आपण तसंच आता पुढे परत आम्ही निघालो आडत लाईनीनं. हे बघा, हे आडत लाईन आहे.
तरी आम्ही बसस्टँडला गेलो, दीदीला पाठवलो आणि बसच्या मागे जावं म्हणलो तर हे बघा, ट्रॉफिक एवढी जाम होती. नंतर आम्ही दमादमानं निघालो आहे. बस पुढं निघून गेली. नंतर थोडं पाणीपुरीसाठी आम्ही इथं थांबलो, पाणीपुरी खाल्लो. नंतर परत आम्हाला निघायचंच होतं, तर आम्ही परत निघालो आहे. हे आहे उड्डाणपूल आणि उड्डाणपूल रथपाळणे तिकडं मस्तपैकी छान फिरत होते आणि आम्हाला भरपूर दिवस मावळलेला होता. हे बघा, ह्या साईडला रथपाळणे आहेत. बघा किती भरपूर अंधार झालाय आम्ही घरी आल्यावर. आणि दीदी लातूरला गेली आहे आणि अंधार पण भरपूर झालाय बघा. म्हणजे आत्ताच आले मी, थोडा वेळ झालं. आणि मस्त छानपैकी थोडं डोकं दुखत होतं, त्याच्यामुळं चहा करून पिले आणि खिचडीचं सामान कट करून घेतले. टमाटर, कांदा, लसूण, परत एक बटाटं, हिरवी मिरची आणि छानपैकी मस्त खिचडी केली आहे. तर आता बघूया आपण खिचडी. चला मग दाखवते तुम्हाला खिचडी. हे बघा, छानपैकी मस्त खिचडीला मी फोडणी टाकून घेतली आहे आणि छान शिजायला लागली आहे मस्त. वास पण खूप छान यायला लागलाय. तर आपण शिजल्यानंतर बघूया. खिचडी केल्यावर आपल्याला शेंगा तर खाण्यासाठी खूप आवडतात आमच्या तर घरी. तर मी थोड्याशा शेंगा भाजून घेत आहे भुईमुगाच्या. हे बघा. आणि खिचडीसोबत खायला काहीतरी लागतंयच आपल्याला. आणि म्हणजे त्याच्यासोबत पातळ भाजी जरी असली तर चालते आहे. मग नाही नसली पातळ भाजी तर आपल्याला खिचडीसाठी थोड्या शेंगा, थोडा कांदा, थोडी ककडी अशी काहीतरी काहीतरी खायला लागतंयच खिचडी म्हटल्यावर.
आणि चपाती भाजी म्हणलं तर जास्त काय नाही लागत, पण खिचडी खिचडी जरी म्हणलं तर खाण्यासाठी काहीतरी काही करावंच लागते आपल्याला. तरी मी असं शेंगा भाजून घेत आहे मस्तपैकी छान. आता आपल्या शेंगाला थोडं थोडं कलर यायला लागला आहे आणि भाजायला पण लागल्यात. जेवढं जास्त भाजन आपण तेवढं मध्ये शेंगदाणे खमंग असं लागतात. त्याच्यासाठी मी भरपूर भाजून घेणार आहे, म्हणजे शेंगदाणे छानपैकी भाजत्यांमधले पण. हे बघा किती छान भाजायल्यात आपल्या शेंगा. जेवढे जास्त भाजन आपण तेवढे खमंग लागतात शेंगा खायला. तर मी खूप छान असं भाजून घेत आहे. म्हणलं ह्यावेळेस जास्तच भाजून घेऊ आपण, म्हणून मी जास्त भाजून घेत आहे, म्हणजे ते शेंगा करपूजेपर्यंत मग खायला पण खमंग लागते ना. तर आमचे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटले काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर दीदी गेल्यामुळं मला करमत पण नव्हतं. शिक्षणासाठी लातूरला. तर असं मी छान प्रकारे मस्त असं शेंगा भाजून घेते आता. हे बघा. छान प्रकारे भाजल्या गेल्यात आता आपल्या शेंगा, भरपूर छान भाजल्या आता. तरी पण मी थोडं थोडं आणखीन हलवूनच घेत आहे, म्हणजे करपणार नाहीत आपल्या शेंगा. छान भाजल्यात आता, मस्त भाजल्यात. आता मी काढून घेते शेंगा हे. इकडं खिचडी मी त्यांना जेवायला दिली, आपली छान खिचडी झाली आहे. आणि थोडीशी ककडी कापून दिले, परत थोडंसं चटपट होतं ते पण दिले आणि शेंगा पण दिले, चिवडा दिले. त्या दोघांना जेवायला वाढले. मला काय भूक नव्हती त्यामुळं, आणि जीव पण वाटना झालं तर दीदी गेल्यामुळं कॉलेजला लातूरला, आणि करमत पण नव्हतं आणि जीव पण नाही वाटलं, त्यामुळं नाही जेवण केले मी. चला मग सगळ्यांना बाय.